सियावर रामचंद्र की जय. ऋषिशृंगांचा आश्रम आपण बघितला. ऋषिशृंगांचा रामायणाच्या कथेचा प्रारंभ होताना महत्वाचा रोल काय होता हे सुद्धा आपण जाणून घेतलंय. पण ती कथा काय आहे? अंगराज रोमपाद जो दत्तक म्हणून आलाय अंगराजाकडे, आणि या रोमपादाची कन्या सुद्धा दत्तक आहे, खरं तर साडू. आता या रोमपादाची दत्तक कन्या शांता ही रोमपादाची अत्यंत लाडकी. या लाडक्या शांतेसोबत गप्पा मारता मारता, खेळता खेळता आपल्याकडून ऋषीमुनींचा आणि देवतांचा अपमान झालाय हे रोमपादाच्या लक्षातच येत नाही. आणि याच अपमानामुळे त्याला एका भयंकर शिक्षेला सामोरं जावं लागलं. शिक्षा अशी की अंगदेशामध्ये दुष्काळ पडेल, अंगदेशात समृद्धी राहणार नाही. आणि या शापाच्या प्रभावाने अंगदेश सगळा दुष्काळात होरपळू लागला. याच्यावरचा उपाय काय? तर याच्यावरचा उपाय हाच की एका ब्राह्मण ऋषीच्या सोबत शांतेचा विवाह करून देऊन त्या ऋषीकडून काही चांगल्या पूजा अर्चा करून घेणे. मग ऋषीचा शोध सुरू झाला. शृंग नावाचा महर्षी विभांडकाचा पुत्र या विवाहासाठी योग्य असल्याचं समजलं. पण अडचण खरी वेगळी होती. वेगळी काय होती? विभांडकानी आपल्या पुत्राला या जगाच्या पासून दूर नेऊन एका जंगलामध्ये ठेवलेलं होतं. तिथे ते दुष्ट स्वभावाच्या, दुष्ट प्रभाव असलेल्या माणसांच्या नादाला आपला मुलगा लागू नये असं विभांडकांना वाटायचं आणि माणसांच्या संपर्कापासून जंगलात त्यांनी आपल्या मुलाला वाढवलं होतं. आता विभांडकांनी दूर ठेवल्यामुळं शृंगाला या सगळ्या गोष्टीची, माणसांची, महिलांची, स्त्रियांची कसलीच कल्पना नाही. या अशा अरसिक असलेल्या, ज्याला स्त्री सहवास म्हणजे काय माहित नाही, स्त्री म्हणजे काय माहित नाही, अशा विभांडकाच्या पुत्राला राज्यात आणायचं आहे आणि त्याच्या सोबत विवाह करून द्यायचा आहे. सोपं काम नाहीये. बरं, हे विभांडकांना समजेल तर ते अधिकच चिडतील, ते शाप देऊ शकतील. या कोपाचंही भय आहे.
पण राज्यावरचं संकट दूर करायला पाहिजे, त्यांच्या हातून यज्ञयागादी क्रिया व्हायला पाहिजेत, म्हणून रोमपाद आपल्या खास दूतांना शृंगांना आपल्या राज्यात आणण्यासाठी तयारी करायला सांगतो. तयारी काय आहे? सोपं असतं काम ना. बघा, माणूस जंगलात राहिला ना, म्हणजे मी तुम्हाला रामायणाची कथा ही अशीच आहे ना सगळी, आपापल्या मर्यादांचं पालन करत त्या त्या भागात राहणाऱ्या माणसांच्या गुणवैशिष्ट्यांचा सांभाळ करत ही कथा पुढे सरकते. म्हणजे इथे अजिबात चमत्काराला वाव नाहीये. म्हणजे लग्न झालं आणि शापमुक्त झाला असं नाहीये. नुसतं लग्न करायचं नाहीये, तर लग्न केल्यावर त्याच्याकडून पूजा करून घ्यायची आहेत, यज्ञ करून घ्यायचे आहेत, ती व्यवस्था करून घ्यायची आहे, पर्जन्यमान व्यवस्थित होईल यासाठी बघायचं आहे. मग जर शृंगाला राज्यात आणायचं असेल तर उपाय पुन्हा मानवी मर्यादांच्या मधला आणि जंगली लोकांच्या मध्ये वापरणारा उपाय. ज्याला ज्या गोष्टीची चवच माहित नाही ती जाणीव करून देण्यासाठीची व्यवस्था करणे. म्हणजे स्त्री काय असते, लग्न काय असतं, ते केल्याने काय होतं, हे काहीच माहित नाही ना शृंगांना, काहीच माहित नाही. जंगलामध्ये दूर वनामध्ये आतल्या बाजूला राहणारा हा तरुण तपस्वी, ज्याला पहिल्यांदा स्त्री काय असते हे कळू द्यावं लागेल, स्त्रीचा सहवास काय आनंद देतो हे कळू द्यावं लागेल, आणि त्यानंतर त्याला विवाहाला तयार करावं लागेल, मग शांतीशी विवाह करून द्यायचा. मोठी गोची आहे ही. मग त्यासाठी रोमपादानं आपल्या राज्यातल्या सुंदर सुंदर स्त्रियांना शृंगाकडे पाठवलं, विभांडक नाहीत याचा फायदा घेत, आणि काही दिवस उत्तमोत्तम वस्त्र, उत्तमोत्तम खाद्य, सुगंधी द्रव्य याचा वापर करून शृंगाला मानवी शिष्टाचाराची ओळख करून देण्यात आली. अरे आपण पाहतोय ते जग तर खूप वेगळं आहे आणि आता अनुभवतोय ते जग खूप वेगळं आहे. मग जेव्हा त्याला या उत्तम खाद्यपदार्थ, सुगंध, स्त्रिया, वस्त्र, अलंकार या गोष्टींच्या विषयी त्याच्या मनामध्ये उत्सुकताच जागू लागली, तेव्हा सांगितलं की यापेक्षाही खूप छान मिळू शकेल, तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. विभांडकाचा पुत्र शृंग जंगलात तपस्वी म्हणून राहत असला तरीही त्याच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींची बघण्याची, उपभोगण्याची इच्छा जागी होते.
आणि हा रोमपादांच्या दासी सोबत अंगदेशामध्ये येतोय. मग काय, एकदा का अंगदेशामध्ये शृंगाचं आगमन झालं की त्याच्या समोर शांता ठेवली जाते आणि सांगितलं जातं की या कन्येसोबत विवाह करायचा. राजकन्या असती, तिचं रूप बघून बाकी सगळ्या गोष्टी बघून शृंग या गोष्टीला तयार होतो. मग विवाह करण्याचं ठरतं. आणि शृंगासमोरचा एक मोठा प्रश्न असतो ते म्हणजे आपल्या पित्याला या सगळ्या गोष्टी सांगून त्यांच्या क्रोधाचा बळी न पडण्याची व्यवस्था करणं. एकटा शृंग नाही, कदाचित रोमपादालाही क्रोधाचा बळी पडावं लागलं असतं. मग सगळे मिळून विभांडकांना जाऊन भेटतात आणि या बदलाची कल्पना देतात. हे का घडवलंय, हा ईश्वरी संकेत आहे, ईश्वरी आदेश आहे हे सांगतात. अर्थात ऋषीमुनींना कळतच हो काय होणार आहे ते, कारण हा विवाह नुसता विवाह नाही आहे. हा नुसता विवाह असता तर गोष्ट वेगळी होती, म्हणजे मुलाला मुलगी आवडली आहे आणि लग्न करून द्यायचंय, आत्ताचा प्रेम विवाह, जसं ये मैं होने नहीं दूंगा, मुझे तेरी मेरी लाश के ऊपर से तुम्हें गुजरना होगा, बोल तेरे प्यार की कीमत क्या है, असा प्रकार नव्हता ना तो. विभांडकांनाही याची पूर्ण कल्पना होती की आपल्या पुत्राचा विवाह अंगराज रोमपादाशी रोमपादाची कन्या शांतीशी होतो आहे. शांता कोण आहे आणि शांतीच्या विवाहा प्रसंगात काय होणार आहे याची पूर्ण कल्पना त्यांना होती. आणि यातूनच विभांडक देखील या गोष्टीला संमती देतात. आणि ही संमती मिळाल्यानंतर आता तयारी सुरू होते विवाहाची आणि विवाहाच्या निमंत्रण पत्रिका देशोदेशी पाठवल्या जातात. तशी निमंत्रण पत्रिका महाराज दशरथांनाही हस्तिनापूर नगरीमध्ये पाठवली जाते. आणि ती पत्रिका बघून दशरथांना, कौशल्येला अत्यानंद होतो की आपली कन्या उपवर झाली आहे आणि तिचा विवाह होतो आहे अशा एका तेजस्वी तेजपुंज ऋषीशी, ज्याच्या हातून केलेल्या यज्ञयागादी कर्मामुळे आयुष्याचं भलं होऊन जातं, राज्याचं भलं होऊन जातं. दशरथही या विवाहासाठी निघालेले आहेत आणि हाच प्रवास दशरथांच्या आयुष्यामध्ये एक वेगळं वळण घेऊन येणार आहे. काय ते वळण बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.